नमस्कार. आज दिनांक 24 जुलै 2025, वार गुरुवार. K. D. Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. मी K. D. Choudhary डाळिंब यार्डमध्ये जे बदल झाले सॉफ्टवेअरमध्ये आणि त्यासाठी आपली जबाबदारी काय आहे ते सांगण्यासाठी पहिल्यांदा मी आपल्याला सूचित करतो की डिजिटल मार्केट व्हावं हे स्वप्न <clears throat> आपण पहिल्यांदा ठेवून एका कंपनीबरोबर काम करण्याचं धोरण ठेवलं. परंतु डिजिटल मार्केट हे देशातील हे पहिलं डाळिंब यार्ड हे Nashik मध्ये चालू झालं आणि त्याच दरम्यान 2 वर्ष आम्ही काम करत असताना काही डाटा त्यांच्याकडे प्राप्त झाला आणि त्यातनं आपल्याला सतत फोन येत आहेत शेतकऱ्यांना आणि गाडीवाल्यांना येत आहेत. मग शेतकरी नाराजी व्यक्त करतायत की आम्हाला K. D. Choudhary डाळिंब यार्डकडेच जायचे आणि त्या माध्यमातून ते आहे त्याच जागेवर यायला उत्सुक असताना आमचं डाळिंब यार्डची जागा बदलली हे वारंवार बोललं जातंय. तर मी प्रथमतः सर्व शेतकरी बांधवांना सांगतो की ज्या डाळिंब यार्डच्या नावाकडं पाहून आला होता ती जागा Nashik मध्ये तीच आहे आणि डिजिटल मार्केट जे स्वप्न मी पूर्ण करण्यासाठी म्हणजे एक धडपड करून 2-3 वर्षापासून आपण जे मार्केट उभं केलं ते त्याच धर्तीवरती ते मार्केट चालू आहे आणि त्याच धर्तीवरती आपण Rajasthan आणि Gujrat ही मार्केट डिजिटल मार्केट केली आणि ते स्वप्न हे माझं पूर्ण होत असताना वेळोवेळी अनेक बदल झाले आणि त्यातच आम्ही पुणे आणि इंदापूर याही ठिकाणी डिजिटल मार्केट केलं. तर त्याच्यामध्ये आता संपूर्ण डाटा हा नवीन आमच्याकडं तयार होतोय डिजिटल मार्केटचा आणि पूर्वीचा जो डाटा होता तो जुन्या सॉफ्टवेअरमध्ये गेल्यामुळं आता आपल्याला कंपल्सरी म्हणजे Nashik असेल, पुणे असेल, इंदापूर असेल या तिन्ही मार्केटसाठी आपल्याला काय करायचे तर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता आणि मोबाईल नंबर हे आपल्याला अचूक द्यायचं आहे. आणि ते देत असताना आता आपल्याला काय फायदा होणार आहे आणि आपली KYC पूर्ण करताना आपला चेकचा फोटो असेल किंवा आधार कार्डचा फोटो असेल हेही आपल्याला द्यायचे आणि त्यातनं आपल्याला फायदा जो होणार आहे तो फायदा हा होणार आहे की आपला मोबाईल नंबर आमच्याकडे प्राप्त झाला तर आपल्याला माल आल्याबरोबर आमच्या ताब्यात गाडी किती वाजता पोहोचली त्याचा आपल्याला ताबडतोब मेसेज येणार आहे. म्हणजेच आपण 50 कॅरेट तिकडनं पाठवली, आमच्या कॅरेटमध्ये किती पलटी झाली, 52 झाली, तर त्याचा 2 कॅरेट आमच्या कॅरेटप्रमाणे वाढली. नंतर आम्ही काय केलं, ग्रेडिंग केलं, तर ग्रेडिंगमध्ये पुन्हा ती 53 झाली का 51 झाली हे उदाहरण सांगतो, त्यानुसार आपल्याला लगेच मेसेज प्राप्त होणार की डॅमेज एवढं कॅरेट, खरडा एवढं कॅरेट, गोटी, मीडियम आणि टॉप या पद्धतीने आपल्याला मेसेज रातोरात प्राप्त होणार. आणि हे डिजिटल मार्केटचं जे केलेले बदलाचं स्वरूप आपल्याला मी सांगितलं.
दुसरं काय होणार की सकाळी आपला जसा वजन होईल त्याचंही मेसेज येणार, त्याचबरोबर निलाव झाला की आपल्याला पट्टीचाही मेसेज येणार आणि त्याचबरोबर आपलं RTGS किंवा पेमेंट आम्ही जे ऑनलाईन टाकतोय त्याचाही मेसेज आपल्याला ताबडतोब प्राप्त त्यामध्येच होणार. आणि म्हणून शेतकऱ्यांना आता कुठलाही फोन न करता आपल्याला घर बसल्या आपल्या हातातल्या मोबाईलमध्ये ही माहिती प्राप्त होत असताना आपली जबाबदारी एकच आहे की पूर्वी जर आमच्या सॉफ्टवेअरमध्ये 1 एप्रिलच्या पूर्वी आपण काम केलं असेल तर त्या सॉफ्टवेअरमधून तो मराठी सॉफ्टवेअर होते किंवा Nashik साठी त्या कंपनीचा सॉफ्टवेअर होता. पण आता नवीन शेतकरी ज्यावेळेस नवीन म्हणण्यापेक्षा जुनाच शेतकरी येतोय, पण नवीन सॉफ्टवेअरमध्ये आपल्याला ती माहिती पुन्हा भरण्यासाठी आपली जबाबदारी आहे की आपण ही जी जबाबदारी आम्ही सांगितली आपल्याला की मोबाईल नंबर, आधार कार्ड, चेकचा फोटो आणि आपली संपूर्ण माहिती ही तिन्ही मार्केटला देणं हे गरजेचं आहे. आणि आपल्याला कुणालाही फोन करायची गरज पडत नाही. काही गाडीवाल्यांच्याकडनं फोन आमच्यापर्यंत प्राप्त होत नाही, कदाचित ते आपल्याकडनं घेत नसतील आणि त्यांच्या माध्यमातून आमच्याकडे ते मिळत नसेल, तर आपल्याला ही जी डिजिटलची आपण जी सुरुवात केली त्याच्यात जो अचूक आपल्याला जो फायदा होणार आहे, घर बसल्या सगळ्या डिटेल्स आपल्याला मिळणार आहेत, तर त्यासाठी आपण स्वतःहून गाडीवाल्याला सांगा की माझा हा नंबर आहे, माझं हे चेक पुस्तकाचा फोटो आहे किंवा पासबुकचा फोटो आहे आणि त्यातनं मला ताबडतोब माहिती मला प्राप्त होणं गरजेचं आहे. बऱ्याच बऱ्याच जणांच्या कंप्लेंट माझ्याकडे आल्या की पुणे मार्केटला फोन केल्याच्यानंतर किंवा Nashik मार्केटला फोन केल्याच्यानंतर फोन उचलले जात नाही. खरं आहे, फोन उचलले जात नाही म्हणजे कामाची व्याप्ती जास्त असताना फोन कमी अधिक जर आपला लागला गेला किंवा आपल्याला माहिती नाही मिळाली तर आपल्याला एकच माहिती असते की माझा बाजारभाव काय गेला, माझी पट्टी काय लागली. त्यामुळे आता इथून पुढे आपल्याला डिजिटल मार्केटमध्ये हे फोन करणे हा पार्टच ठेवलेला नाही, त्यामुळे फोन करू नका. दिलेल्या दिवशी आपल्याला पेमेंट येते, जी दिलेली तारीख सुद्धा आपल्याला सॉफ्टवेअरमध्ये येते, मोबाईलमध्ये सॉफ्टवेअरमधनं, त्यामुळे फोन करणं हा फार ठेवू नका. आणि राहिला प्रश्न कोणता माल काय भाव गेला, तर आपल्याला युट्यूब चॅनलच्या माध्यमातून ताबडतोब कळतंय की कोणत्या मालाला कोणता बाजार आहे. मग टिपक्यावाला असेल, मीडियम माल असेल, अगदी टॉप माल असेल, तो लाईव्ह आम्ही हलक्या मालापासून म्हणजे झिरोपासून हिरोपर्यंतचे सगळे व्हिडिओ हे युट्यूब चॅनलमध्ये Nashik असेल, पुणे असेल आणि इंदापूरचे तिन्ही लाईव्ह व्हिडिओ त्याच्यामध्ये सोडत असतो. त्यामुळे हे डिजिटल मार्केटचं स्वप्न आम्ही पूर्ण करत असताना आपण ते फोन करून आम्हाला विसरावं ही आता गरज नाही. काळाप्रमाणे आपणही बदललं पाहिजे आणि त्याप्रमाणे गाडीवाल्यांना फक्त तुम्ही सांगा की ही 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 माहिती ही आमची तिथपर्यंत पोहोचवा. काही गाडीवाल्यांना आमच्याकडनं कमिशन मिळत नसेल, कदाचित ते जाणून बुजून आमच्याकडे नंबर देत नसतील आणि कदाचित आपण आम्हाला फोन करत असाल हे कदाचित ह्यासाठीच सांगितलं की कळत नकळत ह्या गोष्टी घडत असताना जर गाडीवाल्याला दुसरीकडे कमिशन जास्त मिळत असेल आणि त्यानुसार जर तो आमच्याकडे माल टाकताना ह्या ह्या त्रुटी येतात, आपल्याला मेसेज येत नाही, आपल्याला फोन लागत नाही, तर आता हे सगळं संपलेलं आहे. म्हणजे ते फोन लावणे किंवा हे सगळं आपल्याला मोबाईलमध्येच प्राप्त होणार आहे, पेमेंट पण ताबडतोब आपल्याला मिळणार आहे. तर ह्या सर्व गोष्टी तपासायच्या असतील तर हे सगळं मला माहिती जी प्राप्त होणे गरजेचे आहे आपल्याकडनं, तर ती माहिती देणं गरजेचं आहे. कारण गाडीवाले सगळेच खराब नाही आहेत, काही गाडीवाले चांगलेही आहेत, परंतु चांगले गाडी आहे म्हणूनच उच्चांकी आवक आपल्याकडं पुणे, Nashik आणि डाळिंब यार्ड इंदापूरकडं आहे. परंतु काही गाडीवाल्यांच्या माध्यमातून माहिती अपुरी आमच्यापर्यंत प्राप्त झाली तर ह्याचा फटका हे माझ्या शेतकरी बांधवाला बसू शकतो. म्हणून मी हे जाणीवपूर्वक विधान ह्यासाठी करतो की कदाचित आपण त्यांना माहिती देत नसाल किंवा त्यांच्याकडनं विचारली जात नसेल तर ही आपण स्वतःहून त्यांना ही माहिती द्यावी आणि आपल्याला संपूर्ण डिजिटलची प्रक्रिया ही ताबडतोब गाडी पोहोचल्यापासून ते सकाळी माल खाली उतरल्यापासून ते सकाळी पट्टी बनेस तोपर्यंत कुणालाही फोन करण्याची गरज आपल्याला पडणार नाही. हे तिन्ही मार्केट, कारण हजारो लोकांचा माल येत असताना प्रत्येकाशी संवाद होणं अशक्य आणि माझ्याकडेही संवाद आपला होणं हे आपल्याला वाटतं गरजेचं आहे. पण मी प्रत्येकाला सांगतो, माझ्याशी संवाद करायचा असेल तर मला तुम्ही व्हॉट्सअपला तुमचा मेसेज करा, मी मेसेजवर उत्तर देईल. कमीत कमी दररोज 150-200 शेतकऱ्यांशी माझा संवाद होतोय. मग दररोजचं कामाची व्याप्ती आणि दररोज शेतकऱ्यांशी संवाद करणं हे शक्य होत नसल्यामुळे मी ही दिलगिरी आपली व्यक्त करतो की आता डिजिटल मार्केट असल्यामुळे कुणालाही फोन करण्याची गरज नाही. हे संपूर्ण आपल्याला प्रक्रिया हे ऑटोमॅटिक करणार आहे. हे झालं डिजिटल मार्केटचं जे काही झालेल्या बदलाचं स्वरूप आणि कारण ते आपल्या कसं फायद्याचं हे आपल्याला ज्यांनी माहिती दिली त्यांना ते कळलेलं आहे. परंतु ज्यांनी दिली नसेल तर त्यांनी मोबाईल नंबर जर नसेल तर तो माल आमच्याकडे फीड होणार नाही, त्या शेतकऱ्याचंही नाव सेव्ह होणार नाही. ही मी पहिल्यांदा आपल्याला जाणीवपूर्वक कल्पना देतो की कदाचित तिथं नंबर दुसरा कोणाचा टाकला गेला, गाडीवाल्याचा टाकला गेला तर मेसेज गाडीवाल्याला जातील, परंतु एकदाच नंबर पकडला जातो, दुसऱ्यांदा नंबर पकडला जात नाही. त्यामुळं हे जे बदल झालेले आहेत डिजिटल मार्केटचे, तर सॉफ्टवेअरमध्ये एक नंबर एकाच व्यक्तीला एकाच पट्टीला लागू होतो, त्यामुळं गाडीवाल्यालाही नंबर देता येणार नाहीये. त्यामुळं प्रत्येकाने प्रत्येकाचे नंबर द्यावेत, त्याशिवाय गाडी आमच्या तिन्ही डाळिंब यार्डला खाली होणार नाही, याचं आपण गांभीर्यपूर्वक नोंद घ्यावी ही मी सर्व शेतकरी बांधवांना सूचना देतो. दुसरा आपला विषय सतत जे आपल्या डोक्यात येतो की बाजार वाढतील की बाजार पडतील, म्हणूनच सतत फोन आहेत. तर मी नम्र निवेदन यासाठीच करतो की कालच एक बाग 261 रुपयाचा सौदा झाला, त्या बागेतनं मी व्हिडिओ प्रसारित केली. खरं तर व्यापाऱ्यांनी एवढा रेट खाली आणला होता की तो पुन्हा आता जागेवरती येत असताना 3 दिवसापूर्वी सौदा झाला 261. कालही थोडासा मार्केटला करंट झाला, आजही त्याच्यापेक्षा करंट झाला. मग जर मार्केट सुधारतायत तर जागेवरचा व्यापारी आपला फायदा घेतोय का, तर त्याची खात्री केली पाहिजे. त्याची खात्री करायची तर कुठं केली पाहिजे, तर मोकळं मार्केटला गेलं पाहिजे. मार्केट जर सुधारतायत तर जागेवरचा व्यापारी सुद्धा आज ना उद्या त्यांची पोटं मोकळी झाली तर ते रेट त्याच तुमच्या अपेक्षेनुसार घेतील. पण आपली अपेक्षा उंच नको, आपली अपेक्षा मर्यादित असली पाहिजे. म्हणून ज्याची 200नी बाग गेली असेल, ज्याची 150नी गेली असेल, ज्याची 261नी गेली, त्या बागा पहा. म्हणजे आपल्याला आपलं स्वप्न कितपर्यंत ठेवायचे की किती ताणायचे हेही आपल्याला कळेल. त्यामुळे जागेवरचा व्यापारी कदाचित चांगला रेट देत असेल पण आपल्या अपेक्षा उंच असतील तर तो त्या रेटमध्ये जाऊ शकतोय का, याची खात्री करण्यासाठी मोकळं आमच्या तिन्ही डाळिंब यार्डला आपण भेट द्या, जेणेकरून आपला व्यवहार हा योग्य वेळी झाला पाहिजे आणि त्याची सुद्धा जबाबदारी आपण काही लाखात पैसे घेऊनच सौदे झाले पाहिजेत. 2-5 हजार रुपयाचे सौदे कॅन्सल झाल्याचं प्रमाण हे जास्त झालंय म्हणून हे मी विधान केलं. म्हणून त्याच व्यापाऱ्याला जर माल न्यायचा असेल तर 1 लाख रुपये दिले किंवा 2 लाख दिल्याने काही फरक पडणार नाही, कारण त्यांना तो व्यवहारच पूर्ण करायचा. पण जर नुसताच आपल्याला हवे वरती चढवत असेल तर आपलं नुकसान करून घेऊ नका, कारण आता प्रत्येक दिवस येणारा रेट वाढीचा आहे. मी ह्यासाठी विधान करतोय की 21 जुलैला पाऊस पडणार म्हणून अगोदर 4 दिवस बाजारात सगळीकडे जागेवरती मंदी झाली, पण 21 जुलैलाही पाऊस आला नाही, 22 जुलैलाही पाऊस आला नाही, आज 23 जुलैलाही पाऊस आला नाही, आला तो तुरळक आला. पण हे जे संकट आहे हे पावसाळ्यात येतच, हे आज नवीन नाही आपल्याला. आणि मग असं असताना आपण घाबरू नये. फक्त युपी आणि बिहारला किंवा त्या Rajasthan च्या काही भागामध्ये पाऊस पडत असताना रस्त्यामध्ये माल आणि पोचलेले माल ह्याचा थोडासा पुरवठा जास्त झाल्यामुळे 2 दिवस नक्कीच कमी जास्त झाले होते. परंतु आता युपी बिहारचाही पाऊस उघडलाय, 25च्या नंतर सांगितलंय म्हणून व्यापारी आज घाबरतोय. पण हवामान खात्याचे अंदाज किती खरे ठरतायत आणि किती चुकीचे ठरतात हे त्या त्या वेळेस हे आपल्याला माहिती पडत असतं. म्हणून आपण घाबरायचं का, तर अजिबात घाबरायचं नाही. कारण एक साईड पाऊस पडला तर देशात अनेक साईडला माल जातोय, परदेशातही जातोय, जागेवरून काय फक्त देशातच माल जात नाही. आजही दुबई असेल, बांगलादेश असेल, नेपाळ असेल, मलेशिया असेल, अनेक देशामध्ये माल हा महाराष्ट्रातला जातोय. म्हणून मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, परवापेक्षा काल मार्केट सुधारलं आणि कालपेक्षा आज मार्केट सुधारलं. हे प्रत्येक दिवशी आपल्याला पाहायला मिळणार आहे. फक्त ओले माल आले तर कदाचित त्याचे 4-2 दिवस रेट पडतील, हे मी मार्चमध्येच सांगितलेलं आहे. ओले माल पाठवू नका. निचऱ्याची रानं असेल तर बिंदास थांबा, पण काळवाटाची रानं असतील, काळी रानं असतील, त्याला टिपका येत असेल तर बिलकुल थांबूही नका.
हेही मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना नम्र निवेदन करतो. आज 95 ते 100 रुपये गुटीने स्टार्ट झालेले माल आज 250 रुपये किलो पुण्यामध्ये विकले, पण त्याची साईज काय होती, त्याची ग्लिजिंग कशी होती, आता हे युट्यूब चॅनलमध्ये पाहत असताना आपण समक्ष पण पाहायला या. आजही 150च्या वर ॲव्हरेज, 175, 200च्या आसपासचे ॲव्हरेज पडतायत. आणि मग हे ॲव्हरेज पडत असताना कोण सांगतं की 150नी सौदा मागितला होता, आता तो 110 म्हणतोय, 140नी सौदा मागितला 100 म्हणतोय, 200नी मागितला होता 170 म्हणतोय. एवढा रेट खाली आलेला नाही मार्केटला. आजही तुटवडा सगळीकडे मालाचा आहे, चांगल्या मालाचा, हलक्या मालाचं प्रमाण हे जास्त आहे. आणि म्हणून मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना विनंती करू इच्छितो, मार्केट वाढत असताना आपण फसू नका आणि आमच्यावरती विश्वास ठेवू नका. नजरेने पाहायला या किंवा जिथं चांगल्या रेटमध्ये बाग गेली असेल त्या बागेचे सौदे कसे झाले तेही चेक करायला या. मी आज व्हिडिओ एक अशी सोडणार आहे की ज्याचा 261 रुपयांनी सौदा झाला, 200 ग्रॅमच्या वर राहिलेला माल बागेमध्ये असाच झाडाला ठेवला. म्हणजे काय झालं, 200च्या आतमधली जी गुटी होती 150 ग्रॅम 100 ग्रॅम, ती कदाचित 20 दिवसांनी ती 250 ग्रॅम होईल. 150चं जर 250 ग्रॅम होत असेल आणि त्यावेळेस जर करंट येत असेल तर कदाचित आजच्यापेक्षाही रेट जास्त त्यांना मिळणार आहे. आणि म्हणून तसा जर माल तोडणाऱ्यांनी ठेवला आणि रिजेक्शन कोणता केला, फक्त फुटलेला बदला असलाच माल फक्त रिजेक्शन झाला, तर त्या मी बागेमध्ये ह्यासाठीच गेलो होतो की जागेवरती रिजेक्शन नसणारी बाग कशी असते, रिजेक्शन असणारी कशी असते. तर त्यावेळेस शेतकऱ्याचं डोकं फिरतं. एक तर सौदा झाल्याच्या नंतर मनासारखा सौदा नाही झाला, आपल्या अपेक्षेनुसार नाही झाला, नाईलाजाने दिल्यानंतर अजून शॉर्टिंग कडक केली तर मग शेतकरी वैतागतो, फुकाट देईन पण तुला देणार नाही, ही भावना शेतकऱ्याच्या मनात तयार होती. मग असं काही करण्यापूर्वी आपण मार्केटमध्ये कोणत्या मालाला काय रेट आहे, जिथं सौदा झाला तो कसा झाला तेही पाहणं गरजेचं आहे. पण या वर्षी एकच सांगतो, रेट वाढत असताना जर पाडायचा जरी कमी प्रयत्न केला तरी पडणार नाहीत, कारण तुम्ही आमच्याशी जोडलेला आहात K D Choudhary YouTube चॅनलशी. आणि म्हणून महाराष्ट्रातली आवक ही थोपवायला कारणीभूत हा युट्यूब चॅनल ठरला आणि हलक्या मालावाल्यांचे सुद्धा पैसे होत गेले आणि चांगल्या मालावाले बिंदास पाठीमागे राहिले. आता चांगल्या मालाचे पैसे होतील या पद्धतीचं वातावरण असताना आपण फसण्यापूर्वी आपण एकदा मोकळं मार्केटला या, मार्केट आजूबाजूची सगळी मार्केट पहा, जागेवरचे सौदे पहा आणि नंतरच निर्णय घ्या. या वर्षी आपण फसणार नाही आणि कुणालाही फसून देणार नाही. म्हणून मी जागृत आहे. तर माझ्या नातेवाईकाला, माझ्या मित्राला जर जागृत करायचं असेल फक्त आणि फक्त एकच करा, हा जर युट्यूब चॅनल सबस्क्राईब केला आपण असेल तर 3 माणसं फक्त जोडा, हे वादळ आपण महाराष्ट्रभर पेटूया आणि आपल्याला उद्याचं भविष्य हे आजच जाणून घेऊया. एवढंच कळकळीचं आव्हान मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.